हॅलो गाईज, कसे आहात तुम्ही सगळे? आज आपण गुढीपाडवा या सणाबद्दल जाणून घेणार आहोत. गुढीपाडवा हा हिंदू नववर्षाचा प्रारंभ दर्शवणारा एक प्रमुख सण आहे, जो maharashtraत मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. याच दिवशी राजा शालिवाहनाने आपल्या सैन्यासह विजय मिळवला होता, म्हणून हा दिवस विजयाचा आणि नव्या सुरुवातीचा प्रतीक मानला जातो. मान्यतेनुसार ब्रह्मदेवांनी या दिवशी सृष्टीची निर्मिती केली होती, त्यामुळे हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. अनेक कथांमध्ये असे म्हटले जाते की प्रभू श्रीरामांनी वानरसेनेच्या मदतीने लंकेवर विजय मिळवून अयोध्येत परतण्याचा हा दिवस होता, म्हणून या दिवशी गुढी उभारून विजयाचा उत्सव साजरा केला जातो. आता आपण गुढीपाडव्याचे धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व जाणून घेऊया. गुढी म्हणजे विजयाचा आणि समृद्धीचं प्रतीक मानली जाते. ती घराच्या मुख्य दरवाजासमोर उभारली जाते. गुढीसाठी काठीवर रेशमी वस्त्र, फुलं, साखरेच्या गाठी, फुलांची माळ आणि पितळेचा कलश लावला जातो. गुढीची विधिवत पूजा केली जाते. हा दिवस वसंत ऋतूचा प्रारंभ दर्शवतो. झाडांना नवी पालवी फुटते आणि वातावरणात सकारात्मक बदल होतात. या दिवसापासून अनेक लोक निमाच्या पानांचे सेवन करतात, ज्यामुळे शरीर शुद्ध होते आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढते. गुढी ही विजय, समृद्धी आणि आनंद यांचे प्रतीक मानले जाते. कडुलिंबाच्या पानांनी शरीर शुद्ध होते आणि आरोग्यासाठी फायदेशीर असते. पुराणानुसार समुद्रमंथनात देव आणि दानव यांच्यात मोठा संघर्ष झाला. या दिवशी अमृत प्रकट झाले आणि देवांना अजरामरत्व प्राप्त झाले. म्हणूनच हा दिवस अमृतमय आणि पवित्र दिवस मानला जातो. गुढीपाडवा हा नकारात्मकतेचा नाश आणि सकारात्मकतेचा प्रारंभ दर्शवतो. गुढी उभारण्याचे प्रतिकात्मक महत्त्व म्हणजे गुढी उभारल्याने आनंद आणि समृद्धी घरात प्रवेश करते. गुढीचे वस्त्र ऊर्जेचे आणि शुभतेचे प्रतीक असते. वर ठेवलेला कलश विजयाचे आणि समृद्धीचे प्रतीक. साडेतीन मुहूर्तांपैकी एक. हिंदू धर्मात गुढीपाडव्याला साडेतीन मुहूर्तांपैकी एक शुभ दिवस मानला जातो, ज्यामुळे या दिवशी कोणतेही नवीन कार्य सुरू करणे शुभ मानले जाते. श्रीराम अयोध्येला परत आले म्हणून हा सण साजरा केला जातो असेही म्हणतात. प्रभू रामचंद्रांनी चौदा वर्षे वनवास भोगून लंकाधिपती रावण व राक्षसांचा पराभव करून याच दिवशी अयोध्येत प्रवेश केला होता. गुढी म्हणजे फक्त ब्रह्मध्वजच नव्हे, तर विजयध्वज देखील आहे. जेव्हा श्रीराम लंकेवर विजय मिळवून अयोध्येला परतले होते, प्रजेने त्यांचे स्वागत ध्वज उभारून मोठ्या आनंदाने केले होते. चैत्र शुद्ध प्रतिपदेच्या दिवशी प्रभू रामांचा चौदा वर्षाचा वनवास संपला होता, म्हणून हा आनंदोत्सवाचा दिवस साजरा करतात असे सांगितले जाते. चैत्र नवरात्रीची सुरुवात गुढीपाडव्याच्या दिवशी होते आणि हिंदू नववर्षही याच दिवशी सुरू होते.
त्यामुळे या दिवशी सृष्टीचा निर्माता ब्रह्मदेवांची पूजा केली जाते आणि नवीन वर्षाचे स्वागत मोठ्या थाटामाटात केले जाते. चैत्राचा अर्थ नव्या वर्षाच्या पहिल्या महिन्याचा पहिला दिवस म्हणजे वर्षप्रतिपदा. या दिवसालाच आपण गुढीपाडवा म्हणतो व हीच चैत्र शुद्ध प्रतिपदा असते. पण चैत्र या शब्दाचा मूळ अर्थ तुम्हाला माहिती आहे का? या चैत्र महिन्याला चित्रा नक्षत्रावरून नाव पडले आहे. चित्रा नक्षत्रात असलेली ती चैत्र पौर्णिमा आणि ज्या महिन्यात चैत्री पौर्णिमा येते तो चैत्र महिना. चैत्र हा शब्द चित्र या संस्कृत शब्दावरून तयार झाला आहे. चित्र म्हणजे विविध. वसंत ऋतूत सृष्टीची शोभा विविध रूपाने वाढलेली असते. अशा या नयनरम्य चैत्र महिन्याचा पहिला दिवस वर्षप्रतिपदा म्हणून साजरा केला जातो. गुढी उभारूया, आनंद साजरा करूया आणि नववर्षाचे स्वागत करूया. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि अशाच सुंदर आणि क्रिएटिव्ह व्हिडिओजसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Thank you for watching.